भूमी हक्क परिषदेच्या प्रलंबित मागण्यांसाठी आमरण उपोषण. 50 स्त्री पुरुषांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. ताब्यात असलेल्या जमिनीचे कायम पट्टे देण्यात यावे, वन विभागाने चुकीची कारवाई करू नये, वनजमिनीत पेरण्याची परवानगी देण्यात यावी यांसह विविध मागण्यांसाठी भूमी हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष करीम शहा यांच्या नेतृत्वाखाली 50 स्त्री पुरुषांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. वनजमिनी आणि गायरान जमिनींसंदर्भात जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ न्याय द्यावा अशी मागणी भूमी हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष करीम शहा यांनी केली आहे.
भूमी हक्क परिषद महाराष्ट्राच्या वतीने 4 मार्च 2024 पासून या ठिकाणी BULDHANA जिल्ह्यातील गायरान व वन जमिनीचे कायम पट्टे या ठिकाणी प्रशासनानं आम्हाला द्यावे आणि वन जमिनी धारकांच्या अतिक्रमण धारकाच्यावर होत असलेल्या वन विभागाकडून जो अन्याय होत आहे त्याच्या संदर्भामध्ये आम्ही आजपासून 50 स्त्री पुरुषांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेले आहे आणि या लढ्याला त्वरित या ठिकाणी न्याय द्यावा शासनाने अशी आमची.